नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात Nava Maratha. पाहुयात आजच्या टॉप 10 news. अहिल्यानगर शहरातील कचरा संकलन करणारे कर्मचारी दिवसेंदिवस विविध आरोग्य समस्यांच्या फेऱ्यात अडकत आहे. या कर्मचाऱ्यांमध्ये अनेक महिला कर्मचारी देखील आहेत ज्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कचरा गाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची परिस्थिती चिंताजनक बनली आहे, कारण कचरा संकलन करणारे कर्मचारी दिवसभर वातावरणातील विविध प्रकारच्या कचऱ्याच्या संपर्कात येतात. हा कचरा अनेकदा जीवाणू, विषारी पदार्थ आणि इतर हानिकारक घटकांनी भरलेला असतो. यामुळे कर्मचाऱ्यांना विविध संक्रमणे आणि आरोग्य समस्या होण्याची शक्यता वाढते. मात्र या समस्येचे निराकरण करण्यासाठी आयुक्त आणि आरोग्य अधिकाऱ्यांनी पुढाकार घेणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांना योग्य सुरक्षा साधने पुरवणे, नियमित आरोग्य तपासणी करणे आणि कचरा संकलन प्रक्रियेत सुधारणा करणे यासारखे प्रयत्न केले पाहिजेत. अहिल्यानगर शहरातील नागरिकांच्या असंतोषाचे प्रतीक बनलेल्या पे अँड पार्क योजनेबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मनपा उपायुक्तांकडे तात्काळ ही योजना रद्द करण्याची मागणी केली आहे. या मागणीमागे अनेक कारणे आहेत ज्यामुळे नागरिकांचा व्यापक असंतोष दिसून येत आहे. तसेच शहरातील नागरिक कोट्यावधीचे कर भरत असतानाही त्यांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत, ही बाब सर्वात जास्त चिंताजनक आहे. रस्त्यांची दुर्दशा, पाणी पुरवठ्याची समस्या, स्वच्छतेचा अभाव अशा अनेक समस्या नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. अशा परिस्थितीत पे अँड पार्क योजना बंद करा, अन्यथा आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
त्यांनी जो प्रशासक म्हणून जे बसले आहेत आपले डांगे साहेब, त्यांनी या ठिकाणी पे अँड पार्कचा जे विषय घेतला, मुळात या आरक्षण पडलेले 20-20 वर्षापूर्वी त्या जागेवर, त्या जागा ताब्यात घेऊन तिथं पार्किंग केलं पाहिजे. कुठेही उठलं की रस्ता एवढा एवढा झटकभर आणि तिथं पार्किंगचे पैसे घ्यायचे लोकांकडनं, लोकांना त्रास द्यायचा, नगरकारांना त्रास द्यायचा, वेठीस धरायचा, असा प्रकार हा महानगरपालिकेकडे चालू आहे. म्हणजे 94 साली ज्यावेळेस सर्वे झाला त्यावेळेस त्यांनी आरक्षण घेतलेले, करून घेतलेले जागेवर, की त्या जागेवर आरक्षण म्हणून टाकलेलं आहे, त्या जागा ताब्यात घ्या ना. तुमची ताकद नाही विकत घेण्याची ती जागा त्या मालकाकडनं, आणि रस्त्यावर जागा विकाय. कुठल्याही महाराष्ट्रातली एकमेव महानगरपालिका असेल की रस्त्यावर, महानगरपालिकेच्या रस्त्यावरती पैसे गोळा करते. पुण्यात पण ही सिस्टीम आहे, पण ती कुठेतरी सिस्टीमला एक नियोजन आहे. इथं काहीच नियोजन नाही आहे. उगाच आपलं फक्त पैसे घेते. एक माणूस फक्त दादागिरी करून पैसे घेतो, त्याच्यावर शिक्का नसतो त्या पावतीवर. ahmednagar महानगरपालिकेचा कुठं शिक्का नाही आहे, कुठून पावत्या आल्या ते माहीत नाही. कोणीतरी आपलं पावती द्यायची, पैसे घ्यायचे, लोकांची लुट फसवणूक चालू आहे, लुबाडू राहिले लोकांचे पैसे. आनंद ऋषीच्या हॉस्पिटलपाशी दवाखाना एवढा चांगला तिथं चालू आहे आणि इथं म्हणजे लोक टेन्शनमध्ये असतात, त्यांचं पेशंट असतं आणि यांच्यासाठी 50 रुपयासाठी तिथं भांडत बसावं लागतं यांच्याबरोबर. अशी ही नगरची अवस्था आहे. आणि डांगे साहेबांनी आमचं तर म्हणणं आहे, प्रशासक म्हणून बसले ना, प्रॅक्टिकल रस्त्यावर उतरा ना, ऑफिसमध्ये AC केबिनमध्ये बसून तुम्ही उंटावर शेळ्या हाकतात काय, हे असं कुठं चालणार आहे? तुम्ही यायला पाहिजे प्रॅक्टिकल रोडवर, पहा जरा काय होतात लोकांचे हाल. तुम्ही एक नागरिक म्हणून या रस्त्यावर आणि मग ठरवा ना काय करायचं. तुम्ही उगाच काहीतरी केबिनमध्ये बसून निर्णय करण्यात मजा नाही ना.
तुम्ही नियोजनबद्ध करा, आम्ही तुमचे नगरकर सगळे तुमच्या बरोबर राहतील. लूट करू नका, लोकांच्या खिशातून पैसे काढू नका, हे आमचं मागणं आहे. नाही आता यांनी ऐकलं तर आम्ही यांच्या थोबाडाला काळं फासू, याला इलाज नाही या ठिकाणी.
पे अँड पार्कचा जो टेंडर काढायचा घाट सुरू केलेला आहे, खरं म्हणजे हे नगरकरांसाठी हे दुर्दैव आहे. अरे पैसेच कमवायचे महापालिकेला तर लय जागा आहेत पैसे कमवायला. इथं काय झालंय नगरपालिकेत, जखम मांडीला नेलं शेंडीला, रस्ते 9 मीटरचे 6 मीटरचे, आणि तिथं तुम्ही गाड्या पार्क केलं तर बाकीच्या लोकांनी जायचं कसं? आता कापड बाजारचंच जर उदाहरण घेतलं तुम्ही, 6 मीटरचा रोड आहे, त्यांना जर गांधी मैदानात पार्किंगला जागा दिली तर तिथं होऊ शकतं. बेग पटांगण आहे, अशा महापालिकेच्या ज्या जागा आहेत, आता नेहरू मार्केट आहे, तिथं जर तुम्ही आपण ईगल प्राईड केलं मुरडगाव रोडला, तसं जर केलं, बांधा वापरा हस्तांतरित करा, तर बिल्डर महापालिकेला 5-5, 10-10 कोटी रुपये देईन आणि पार्किंगच्या सुविधा नगर शहरात होतील. परंतु त्याच्याकडून लोकांचं लक्ष दुसरीकडे न्यायचं आणि तिसरेच उद्योग करायचे. जे ठेका तुम्ही देऊन राहिले ती इतक्या स्वस्त दिलाय, म्हणजे नगरकरांचा जीव घेणार आहेत का तुम्ही? अहो त्या गोरगरीब लोक राहते, हे गाव गोरगरिबांचं आहे. 5-5 आणि 50 तुम्ही म्हणणार त्याच्याकडून 5 रुपये घे, 10 रुपये घे, तो ठेका कोणीतरी एखादा मोठा माणूस घेईल, ते इथं नगर शहरात गुंड नियमन ते घेते 100-100 रुपये, 50-50 रुपये, मरणार शेवटी नगरकरच आहेत. आणि म्हणून हा ठेका रद्द करावा अशी आमची शिवसेनेची पहिली प्रखर मागणी.
आज महानगरपालिकेमध्ये उपायुक्त मुंडे साहेब यांची भेट घेतली. नगर शहरातील जो पे अँड पार्कचा जो घाट घातला जाऊ राहिला त्या 37 रस्त्याच्या संदर्भात जी निविदा प्रसिद्ध झाली ती निविदा रद्द करावी आणि महानगरपालिकेने जे पार्किंगचे आरक्षणाचे जे भूखंड आहे ते विकसित करावे. खऱ्या अर्थानं लोकांना सेवा द्यायची असेल किंवा आपल्याला लोकांना नगरकरांसाठी काही काम करायचं असेल तर बहुमजली तुम्ही वाहनतळ उभं करा, पण नगर शहरातील जवळचे जे ओपन स्पेसचे प्लॉट आहेत महानगरपालिकेकडे पार्किंगचे ते तुम्ही विकसित करायचे दिले सोडून आणि रोज रोड वाटत सुटलेत. 37 रस्ते जरी तुम्ही वाटले असेल तर त्या रस्त्यांची लांबी रुंदी ही 18 मीटरपेक्षा कुठेच जास्त नाही आहे. आणि म्हणून अशा वेळेस तुम्ही चुकीच्या पद्धतीने खरं तर याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचाराचा वास येतो. पहिली गोष्ट, वाहनतळ विकसित करणं हे अत्यंत गरजेचं सोडून तुम्ही कुठंतरी मलमपट्ट्या करून नगरकरांची दिशाभूल करू राहिले. मग तुमच्याकडं बेग पटांगणसारखा एक भाग आहे, त्याच्याबरोबर नेहरू मार्केट ही एक वास्तू जी मोकळी पडलेली आहे तिथं तुम्ही पार्किंग करू शकता. सर्जेपुराचं रंगभवनच्या वरती तुम्ही बहुमजली विमानतळ म्हणजे वाहनतळ बांधू शकता. वाड्या पार्कच्या शेजारी असलेला भूखंड आतमधला जो तुम्ही त्या ठिकाणी बहुमजली असलेली बिल्डिंग पाडली तिथं तुम्ही पार्किंग करू शकता. अशा 6-7 ठिकाणी जर का मार्कंडे शाळा जी रात्री गांधी मैदानात तुम्ही मोठ्या प्रमाणात पार्किंग करू शकता. तर ह्या गोष्टी केल्यानंतर ह्या वाहनतळाची आणि अशा चुकीच्या काम करण्याची गरज पडणार नाही. महापालिकेने याच्याकडे त्वरित लक्ष घालावं आणि नगरकरांना नाही त्या गोष्टीला तोंड द्यावं लागणार आणि आम्हाला जन आंदोलन करावं लागेल अशी आम्ही या ठिकाणी तशी विनंती केलेली आहे. आणि त्यांना सांगितलं की आपण त्वरित जी काही टेंडर काढलं होतं ते रद्द करावं.
कूळ म्हणून शेतजमिनीचे वहिवाट करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतपिकाच्या जमिनीचे मूळ मालकाचे वारसदार यांनी नुकसान करून जागेवर ताबा मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की शरद भानुदास पवार राहणार केल्याच्या राळेगण म्हसोबा, तालुका नगर यांचे वडील भानुदास पवार हे त्यांच्या पूर्वजांपासूनच शेतजमिनीत मशागत करतात. मात्र यावेळी पिकांचे नुकसान झाल्यानंतर पवार हे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याकरता गेले असता नगर तालुका पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे मूळ मालक आणि त्यांच्या नातेवाईकांनी आतापर्यंत भानुदास पवार यांचे 4 ते 5 लाख रुपयाचे नुकसान केले. मात्र याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून घेण्यास पोलिसांनी नकार दिल्याने शेतकऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण सुरू केले. अहिल्यानगर शहरातील माळेवाडा बस स्थानक परिसरातून अज्ञात व्यक्तीने मजुरी काम करणाऱ्या महिलेच्या अल्पवयीन मुलीला वय 15 फूस लावून पळून नेल्याची घटना मंगळवारी दिनांक 31 रोजी घडलेली आहे. दुपारी 3:45च्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने रात्री कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हा मूळचा बुलढाणा जिल्ह्यातील असून मजुरी कामासाठी अहिल्यानगर शहरात रेल्वे स्टेशन परिसरात राहतात. मंगळवारी त्यांना श्रीगोंदा येथे मजुरी कामासाठी जायचे असल्याने त्या त्यांच्या अल्पवयीन मुलीसोबत रेल्वे स्टेशन येथून रिक्षाने माळेवाडा बस स्थानक परिसरात आल्या. तिथे श्रीगोंदा येथे जाणाऱ्या बसचा शोध घेत असताना त्यांच्या रखवालीतून अज्ञात व्यक्तीने मुलीला फूस लावून पळून नेले. दरम्यान फिर्यादी यांनी मुलीचा परिसरात शोध घेतला असता ती मिळून आली नाही. त्यामुळे त्यांनी कोतवाली पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला असून पोलीस मुलीचा शोध घेत आहेत. आरोग्य आणि पर्यावरण संवर्धनाची चळवळ चालवणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपने नवीन वर्षाच्या प्रारंभ सार्वजनिक स्वच्छतेचा संदेश देऊन करण्यात आला. शहराजवळ असलेल्या ऐतिहासिक चांदबीबी महाल परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. परिसरात लावण्यात आलेल्या झाडांना पाणी देऊन वृक्ष संवर्धनाचाही संदेश यावेळी देण्यात आला. तर विविध क्षेत्रात यश प्राप्त करणाऱ्या ग्रुपच्या सदस्यांचा सत्कार देखील करण्यात आला. नगर अर्बन बँकेच्या विविध शाखांमधील लॉकर्स बाबत वारंवार जाहीर निवेदने दिल्यानंतरही तसेच संबंधित लॉकर्स धारकांना नोटिसा पाठवून संपर्क करण्याचा प्रयत्न केल्यानंतरही भाडे भरण्यासाठी संबंधित लॉकर धारक अथवा त्यांचे कायदेशीर वारस हे पुढे न आल्याने अखेर ते 132 लॉकर्स कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचांसमक्ष उघडण्याचा निर्णय बँक प्रशासनाने घेतला असल्याची माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली आहे. रस्ते अपघात कमी करण्यासाठी तसेच रहदारीच्या नियमांबाबत जनतेमध्ये जागृती व्हावी या उद्देशाने दरवर्षी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या निर्देशानुसार राज्य रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येते.
यावर्षीही maharashtra राज्य परिवहन आयुक्त कार्यालयाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार 1 ते 31 जानेवारी या संपूर्ण महिन्याभरात काळजी ही थीम संकल्पना वापरून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रस्ता सुरक्षा अभियान 2025 राबवण्यात येत असल्याची माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे यांनी दिली आहे. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड आणि बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे आणि रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवण्याकरता 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व जुन्या नोंदणीकृत वाहनांना high security registration number plate HSRP बसवण्याचा निर्णय शासनाने घेतला असून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील वाहनांना नंबर प्लेट बसवण्याकरता सेवा पुरवठादार FTA HSRP solutions या संस्थेची यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहर परिसरात गेल्या 2 दिवसात दोघांचा सार्वजनिक ठिकाणी चक्कर येऊन पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. यातील एक घटना सोमवारी 30 डिसेंबरला रात्री भिंगारमधील शुक्लेश्वर मंदिर परिसरात, तर दुसरी घटना मंगळवारी 31 डिसेंबरला दुपारी शहरातील शनी चौक परिसरात एका पुस्तकाच्या दुकानासमोर रस्त्यावर घडली. या दोन्ही घटनांबाबत पोलिसांनी अकस्मात मृत्यूच्या नोंदी केल्या आहेत. यावेळी पहिल्या घटनेत कैलास पोपटराव कलमदाने यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अशाच महत्त्वपूर्ण आणि ताज्या बातम्यांसाठी Nava Maratha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.